नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी इथे ओल्या नारळाची बर्फी बनवली आहे. तर यासाठी सर्वात पहिले आपल्याला फक्त दोन पदार्थ लागणार आहे, ते म्हणजे ओला नारळ आणि साखर. एकदम सोपी आणि लवकर होणारी अशी ही recipe आहे. तर चला तर व्हिडिओमध्ये बघूया. सर्वात पहिले मी इथे ओल्या नारळाचे तुकडे बारीक कापून घेतले, जेणेकरून मिक्सरमध्ये ते पटकन दळले जातील आणि बारीक चर तयार होईल. नंतर मिक्सरमध्ये मी त्याचा बारीक चर तयार करून घेतला आणि संपूर्ण किस तयार झाल्यानंतर इथे कढईमध्ये तूप घालून घेतले. तुम्ही ओला नारळ किसूनही घेऊ शकता, पण त्याचे जे किस असतो तो जरा जास्त जाडसर होतो, त्यामुळे मी इथे मिक्सरमध्ये दळून घेतला. नंतर कढई गरम झाल्यानंतर त्यात तूप घातले आणि जो आपण किस दळून घेतला होता तो कढईमध्ये घालून घेतला आणि दोन मिनिट छान असा परतून दिला. ओल्या नारळातील जो पूर्ण ओलावा असतो तो थोडासा कमी होईपर्यंत छान असा परतू दिला. त्यानंतर त्यात एक कप दूध घातले. दूध घालण्याचा video इथे स्किप झाला आहे. तर दूध घालून त्यात छान असा जो किस तयार केलेला होता आपण तो शिजवून घेतला. असंच अजून दोन ते तीन मिनिट हे मिश्रण मी परतवून घेतले. त्यानंतर जितक्या प्रमाणात किस होता त्याच्या अर्ध्या प्रमाणात यात साखर घातली. म्हणजे इथे एक वाटी किस होता तर मी अर्धा वाटी साखर यात घालून घेतली आणि पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घेतले. एकजीव झाल्यानंतर नंतर साखरेचे पाणी होण्यास सुरुवात झाली आणि मस्त असे मिश्रण यात शिजवून घेतले. पूर्णपणे जो किस होता तो साखरेत मिक्स करून घेतला आणि साखरेचे पाणी होण्यास सुरुवात झाल्यावर पुन्हा पाच ते दहा मिनिट हे मिश्रण अजून परतवून घेतले. तुम्ही बघू शकता की इथे साखर पूर्णपणे मिश्रणात विरघळून गेली आहे आणि हळूहळू या मिश्रणाचा रंगही बदलण्यास सुरुवात होते. अशा प्रकारे ही recipe पंधरा ते वीस मिनिटांमध्ये छान अशी तयार होते आणि आपली ओल्या नारळाची ही बर्फी खूप सोपी आणि झटपट होणारी आहे आणि ही लवकर तयार होते.
यात बघू शकता की आता थोडासा लालसर रंग या मिश्रणाला येत आहे आणि मी पुन्हा हे मिश्रण अजून पाच ते दहा मिनिट परतवून घेतले. त्यानंतर अजून डार्क कलर येण्यास सुरुवात झाली आणि अजूनही थोडीशी साखरेचं पाणी यात दिसत होते, त्यामुळे हे मिश्रण अजून दोन ते तीन मिनिट परतवून घेतले. नंतर इथे एक ताट घेतले, त्याला तूप लावून घेतले. ताटाला पूर्णपणे तुपाने ग्रीस करून घेतले, ज्यामुळे आपल्याला यात बर्फी व्यवस्थित अशी पसरवता येईल आणि ती छानपैकी पसरवून तिचे बर्फीची छान अशी वडी तयार करता येईल. तर पूर्णपणे ताटाला तूप लावून घेतले आणि गॅस बंद केला. तुम्ही बघू शकता की पूर्णपणे साखर साखर यात विरघळून गेली आहे आणि हे मिश्रण पूर्ण असे शिजून निघाले आहे. नंतर मग हे मिश्रण मी ताटात काढून घेतले, ज्याला आपण तुपाने ग्रीस केले होते आणि व्यवस्थित असे पसरवून घेतले. हे मिश्रण छान असे प पसरवून घेतल्यानंतर त्याला एक सेंटीमीटर इतकी जाडीची लेयर दिली आणि त्यामुळे त्यामुळे बर्फी छान अशी होईल. नंतर गरम गरमच यात काप करून घेतले आणि थोडा वेळ फ्रीजला हे थंड होण्यासाठी ठेवून दिले. तुम्ही नॉर्मलीही थंड करू शकता आणि तुम्हाला पाहिजे असेल तर यावर ड्रायफ्रूट्स वगैरेही टाकू शकता. आणि बघू शकता की आपली बर्फी ही किती छान अशी तयार झाली आहे आणि एकदम स्मूथ आणि मऊ, अजिबात कडक नाही. नाहीतर साखरेचा पाक जास्त शिजल्यावर बर्फी कडक होते, पण ही बर्फी अजिबात कडक झाली नाही. एकदम मऊ आणि छान अशी जशी दुकानात मिळते तशी बर्फी तयार झाली. अशाच छान अशा recipe बघण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.